अरे बटनाला हातच नाही लावला तर बटन बटन काय बटन बटन. ती घोडगंगेची पावती माझ्या नावाने फाडतोय तू, तुझी पावती ही भूमिका घेतली की आपण सरकार बरोबर गेलो पाहिजे. मागे देखील आम्ही शिवसेनेबरोबर गेलो. 2.5 वर्ष सरकार मी चांगलं चालवण्याचा प्रयत्न केला. मी कुठेही कमी पडलो नाही. मी कुठेही अरे बटनाला हातच नाही लावला तर बटन बटन काय बटन बटन काय पहिल्यांदा सभा घ्यायला लागलं काय? तुझं मशीन नाही धड आणि माझ्या नावावर पावती पाड, म्हणजे ती घोडगंगेची पावती माझ्या नावाने फाडतोय तू, तुझी पावती पाड. याला आखरीतच आहे बाबा. बरं जाऊ द्या मित्रांनो, ह्या संदर्भात माझ्या इथं सकाळी लोक जमली, त्याच्यामध्ये ॲफिडेविट केलं, कोल्यांनी केलं, आमच्या भावकीने केलं, म्हणजे अशोकने, सगळ्यांनी बाकीच्यांनी केलं आणि शपथविधीला गेलो. शपथविधीला पहिला शपथ उपमुख्यमंत्री म्हणून माझा, दुसरा सिनियरिटी प्रमाणे मला वाटतं भुजबळांचा आणि बहुतेक तिसरा किंवा चौथा दिलीपरावांचा झाला. दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की ह्याची सटकली. हे म्हणला की दादांनी ह्याला त्यांना मंडळात घ्यायला नको होतं, दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती, आपलं काय आता जमणार नाही. त्याच्या डाव्या आणि उजव्या हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं. मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असं असं अशोक म्हणत होता. आणि नंतर तो तिकडे गेला, त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही. आता मी पण चॅलेंज देतो, तो आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो. मी पण लोकांना सांगेन की ह्याची खरी अवकात काय आणि आम्ही काय कामं केली त्या पद्धतीनं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.